आदिवासी महादेव कोळी समाजाच्या वतीनं या ठिकाणी तहसील महसूल कार्यालयावर आणि उपविभागीय कार्यालयावर निवेदन देण्यात आले. मात्र या निवेदनाच्या माध्यमातून कोणकोणत्या मागण्या आहेत, भर पावसामध्ये त्यांचा मोर्चा उपोषण जे आहे ते आजपासून चालू होणार आहे असं दिसतंय. कोणकोणत्या मागण्या घेऊन या ठिकाणी आला?
आमची पहिली प्रमुख मागणी म्हणजे जात प्रमाणपत्र निर्गमित करणे. 40 दिवसाचा SDM साहेबाला जात प्रमाणपत्रासाठी टाइम दिलेला असून कंप्लीट 3-3 वर्ष झालं पूर्ण जात प्रमाणपत्र फाईल पेंडिंग आहेत. आजपर्यंत आम्हाला जात प्रमाणपत्र दिलेलं नाही. आणि कसल्या स्वरूपात किती बी वेळेस चक्रा मारल्या तरी आम्हाला जात प्रमाणपत्र भेटत नाही.
आता जे तुमची आणि प्रशासनासोबत जी चर्चा झाली त्याच्यावर समाधानी आहेत?
नाही नाही, बिलकुल नाही. कारण की त्यांनी फक्त आश्वासन देतात, आम्ही आश्वासनाला हे करणार नाहीत. आश्वासन दिल्यानंतर ते पूर्ण करत नाहीत. त्यामुळं आम्ही उपोषण बसायला थांबव.
बर, काय उपोषण चालू राहणार आहे आजपासून तुमचं?
आमच्या फीस कुठून भरायचं आम्ही? आमची ऐपत नाही फीस वगैरे भरायला आणि आमच्या जागा खुल्या ठेवायला येतं तिथं तिथं जातीचं प्रमाणपत्र मागायला येतं. तर हे इथं आमच्या फायली पेंडिंगवर ठेवायला येतं. आम्ही कुठून भरायचं आणि कुठून कसं करायचं सांगा आम्हाला. आमच्या जातीचं प्रमाणपत्र द्या आणि आमच्या जागा आमच्या मालकी हक्कीच्या करून द्या. कारण आम्ही घरपट्टी भरतो, नळपट्टी भरतो, मग आमच्या जागेवर हक्क का नाही? आम्हाला तेवढ्या दोन मागण्या, दोन मागण्या आहेत तेवढ्या आमच्या पूर्ण
एकही घरकुल नाही.
इथले काही लोकप्रतिनिधी आहेत, कृषी मंत्री यांच्यासोबत काही चर्चा केली तुम्ही?
करा. नाही, आमच्या जिल्हाध्यक्षांनी केली त्यांची आम्ही.
काही एक दोन जे प्रमाणपत्र आहेत तुम्हाला मिळाले असं ते म्हणाले,
दोन प्रमाणपत्र दिले. दोन प्रमाणपत्र दिले म्हणजे समाजाला सर्व दिलं नाही ना. असे अनेक प्रमाणपत्र पेंडिंग आहेत ना तुमच्याकडे. तुमच्याकडे ज्यावेळेस काय त्यांना माहिती आहे, अधिकारी लोकांना माहिती आहे.
का पेंडिंग मध्ये ठेवलेत असं काही?
त्यांच्यावर कुणाचा दबाव येत असेल तर हे माहित नाही आम्हाला.
हक्काचे जात प्रमाणपत्र मिळावं ही मागणी तू लावून धरली पोस्टरच्या माध्यमातून, काय मागणी?
कारण माझ्या छोट्या बहिणीची पोलीस भरती नव्हती, पोलीस भरती होती, त्यामुळे तिचं हक्काचं जात प्रमाणपत्र तिला भेटलं नाही, त्यामुळे तिच्या पोलीस भरतीमधून तिला काढून टाकलं. त्यासाठी मला माझ्या समाजासाठी आणि माझ्या फॅमिलीसाठी सगळ्यांसाठीच जी आम्ही फीस भरू शकत नाही त्यासाठी आम्हाला जात प्रमाणपत्र भेटलं ना तर आमची फीस जर कमी होते, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच पाहिजे.
बऱ्याच महिला सहभागी झाल्यात, बाकी इतर पण महिला आहेत, कोणती मागणी घेऊन तुम्ही आलात?
घरकुलच्या मागणी नाही आपल्याला.
कोणकोणती मागणी घेऊन?
मालकी हक्कामध्ये
जातीचं प्रमाणपत्र आणि आमच्या हक्काच्या जागा आम्हाला नावच्या करून पाहिजेत.
अच्छा, बाकी इतर पण महिला आहेत, काय उपोषण चालू ठेवणार का असंच?
हो सर, उपोषण चालू ठेवणार.
आमच्या मागण्या पूर्ण होत नाही.
आम्हाला जर हक्काचं प्रमाणपत्र मिळालं नाही, घरगुती माल हक्क मिळाला नाही, आम्ही पूर्ण नळपट्टी भरतात, घरपट्टी भरतात, पूर्ण तुम्हाला पावती सुद्धा दाखवू शकतो, पूर्ण आहे आमच्याजवळ. आम्हाला हे हक्क मिळालाच पाहिजे सर.
अच्छा, जी काय प्रशासनासोबत चर्चा झाली त्याच्यावर समाधानी नाहीत का तुम्ही?
नाही सर, समाधान.
आमच्या आजी पंजापासून आम्ही आमच्या अंमलवाडीमध्ये राहतात. मग आम्हाला PTR द्यायला, मालकी हक्क द्यायला का बरं नकार दिला जात आहे? वरून दबाव आहे का आम्हाला? आमच्या जागेचे हे वरून आहे का दबाव?
वरून कुठून दबाव आहे? वरून
म्हणजे कुठून, म्हणजे आम्हाला का मिळत नाही? नेमकं काय पुरावे लागणार आहे त्यांना? आमची आजी आजी पंजापासून राहिलेली आहेत ना अंमलवाडीमध्ये.
आमच्या समाजासाठी, आम्हाला आमच्या समाजाच्या
धन्यवाद. या ठिकाणी महिलांच्या येत असलेल्या संतापजनक प्रतिक्रिया, मात्र भर पावसामध्ये हे मोर्चा, हे उपोषणचा स्वरूप या ठिकाणी मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. माझ्या बॅक साईडला बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महिला या ठिकाणी सहभागी झाले आणि संतापजनक प्रतिक्रिया जी आहे ती येताना पाहायला मिळते.
चालूच ठेवणार आहे. आम्ही उपोषण आम्ही मागे हटणार नाहीत यामध्ये, आम्ही उपोषण चालूच ठेवणार.
मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्हाला आमच्या जातीचं
कॅमेरामॅन सोबत सुरेश बिडिया, Beed परळी.